आज वसमत तहसील ऑफिसमध्ये पद्मशाली समाज आमच्या समाजातर्फे मोर्चा काढून त्यांना निवेदन देण्यात आलेलं आहे. त्यामध्ये ढाणकी येथे गेल्या काही दिवसापूर्वी जी घटना घडलेली आहे ती मानवतेला काळिंबा फासणारी आहे. आमच्या समाजाच्या मुलीवर एक तर लैंगिक अत्याचार करून ती गरोदर राहिल्यानंतर तिला गोळ्या देण्यात आल्या आणि त्यामध्ये तिचा मृत्यू झालेला आहे. म्हणजे अशी घटना की मानवतेला काळिंबा फासणारी आहे. त्यामुळे महाराष्ट्रभर पद्मशाली समाजाचे आंदोलन चालू आहे. त्याच आंदोलनाचा भाग म्हणून आज मोर्चा काढण्यात आलेला आहे वसमतमध्ये. त्यामध्ये आमचे माननीय माजी नगराध्यक्ष बोड्डेवार साहेब, माजी उप नगराध्यक्ष श्री मा मानेवारजी, त्याचबरोबर आमचे जिल्हा अध्यक्ष हिपकलवार साहेब आणि सर्व समाज इथे एक एकत्रित येऊन आम्ही मोर्चा काढला. तर त्यामध्ये आमची अशी एकच मागणी आहे की जे त्याला त्या आरोपीला अटक झालेली आहे त्याला जास्तीत जास्त लवकरात लवकर खटला चालवावा माननीय न्यायालयाने आणि जास्तीत जास्त फाशीची शिक्षा त्यांना देण्यात यावी. त्याचबरोबर त्यांचे जे सहकारी आहे, जे की त्यांना आमच्या जे मुलीचे कुटुंबावर जी मृत्यू झालेला आहे त्या मुलीच्या कुटुंबावर ते दबाव आणत आहेत की केस मागे घ्या किंवा तुम्ही ॲडजस्ट करा, हे जे चुकीचं चाललेलं आहे. तर आमचं एकच म्हणणं आहे की त्यांना पण शिक्षा व्हावी आणि त्यांना पोलीस प्रशासनाने जास्तीत जास्त त्यांना शिक्षा करण्यात यावी आणि माननीय न्यायालयाने हा ही केसचा निकाल लवकरात लवकर लावावा, ही मागणीसाठी आम्ही पूर्ण ताकदीनिशी पूर्ण महाराष्ट्रात आंदोलन करत आहोत. म्हणून आता माननीय तहसीलदार साहेबांना आम्ही निवेदन दिलेलं आहे.
आरोपीला अटक झाली नाही का अजून?
आरोपीला अटक झालेली आहे, परंतु लवकरात लवकर केस चालवावी अशी मागणी आहे.